नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आम्ही सगळे चाललेलो आहोत. कुठे चाललोय? अमर काकाकडे चाललोय ना? का बघ, आवडते अमर काका आहेत आमचे. तर आम्ही अमर काकाकडे काकाकडे चाललेलो आहोत ठाण्याला. तर आता घरातून निघालेलो आहोत. आता हडपसर गाडी तर पोहोचू आणि तिथून स्वारगेटला जाणार आहोत आणि स्वारगेटहून बस पकडणार आहोत ठाण्याला जाण्यासाठी. अचानक ट्रेनचं तिकीट काही भेटलेलं नाही, मग आता बसनेच जाणार आहोत. चला तर पुढचं व्लॉग कंटिन्यू करूया.
स्वारगेट डेपोला येऊन पाहतो तर काय, तिकिटासाठी भली मोठी रांग लागलेली होती, तुम्ही पाहू शकता. आणि आम्हाला शिवनेरीने स्वारगेट टू ठाणे असा प्रवास करायचा होता. त्याच्यानंतर अभंगचे बाबा लाईनमध्ये उभे राहिले तिकीट काढण्यासाठी आणि आम्ही डेपोमध्ये बसलो, अभंग, आदर्श आणि मी. आणि तिकीट काढायला एक तास लागला. घरातून आम्ही पाच वाजता निघालो होतो. स्वारगेटला यायला एक तास आणि तिकीट काढायला एक तास, असे आम्हाला तिथेच सात वाजले होते. त्याच्यानंतर त्यांनी जादा बस सोडली शिवनेरी, म्हणून आम्ही तेवढ्या लवकर तरी तिथून निघालो, नाहीतर खूप गर्दी होती. सात वाजता आम्ही स्वारगेटमधून निघालो. पुढचंच सीट भेटलेलं होतं. अभंग, आदर्श आणि मी बसलो होतो पुढच्या सीटवर आणि आहोंना पाठीमागे जावं लागलं होतं, त्यांना सीट इथे भेटलं नाही, पाठीमागं होतं त्यांचं सीट भेटलेलं. बसमध्ये सगळे बसेपर्यंत दहा मिनटं लागले. आणि याच्या अगोदर पण केलेला आहे आम्ही शिवनेरीने प्रवास. खूप छान वाटतं, खूप प्रशस्त वाटतं. आता आम्ही निघत आहोत डेपोमधून. आणि इकडं बघा, अब ब ब ब ब ब ब पाहतो तर काय, डेपोमध्ये पूरच आलेला आहे. आता पाऊस येऊन पण एक दोन दिवस झालेले आहेत पुण्यात, तरी पण पाणी डेपोमध्ये तसंच साचलेलं आहे. अक्षरशः तळं साचलेलं दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्रवासी एवढ्या पाण्यातून ओझं घेऊन तसेच जाये करत आहेत. आता उन्हाळ्यात ही स्थिती आहे, पावसाळ्यात तर काय होईल आता देवच जाणे. बघा, हे असंच सुरू आहे. आता प्रवाशाचे किती हाल आहेत यामध्ये, काहीतरी सोय करायला हवी की नाही पाणी घालवण्याची इथून. आणि बस तर काय जातील एवढ्या पाण्यातून, पण प्रवाशांचं काय, ते कसे करतील ये जा. काय असंच चालू आहे सगळं, काय चाललंय ते काही कळतच नाही बघा. चला आता बस तर निघाली, आता डेपोच्या बाहेर निघूया कसं तरी पाण्यातून. डेपोतून बाहेर पडलो की आली बघा सारसबाग. आणि सारसबागेच्या आणि आमच्या खूप जुन्या गोड आठवणी आहेत, तुम्हाला सांगते. आठ फेब्रुवारी दोन हजार पंधराला आमचं लग्न झालं आणि त्याच्या अगोदर तीन चार महिने दिवाळीत आमचा साखरपुडा झाला होता. अहो पुण्यातच होते राहायला आणि जानेवारीमध्ये माझ्या मोठ्या बहिणीने बोलवलं होतं मला तिच्याकडे. मग मी चालले होते तर स्वारगेटमध्ये ते आले होते भेटायला मला. मग थांबले मी स्वारगेटमध्ये उतरले. आहोंची एक इच्छा होती की ज्या मुलीसोबत लग्न जमलेलं आहे तिला लग्नाच्या अगोदर दहा पंधरा मिनटं भेटायचं आणि बोलायचं, अशी त्यांची इच्छा होती. मग आम्ही गेलो सारसबागेमध्ये आणि दहा मिनटं बसलो, बोललो आणि मी लगेच निघाले, कारण मला पुढे जायचं होतं मुंबईला आणि मला तिथेच चार साडेचार स्वारगेटमध्येच झाल्या होत्या. तिथून अजून मला तीन चार तास लागणार होते, उशीर होईल म्हणून मग मी दहा पंधरा मिनटात लगेच निघाले. तर ते खूप छान दिवस असतात ना प्रत्येकाच्या आयुष्यात आणि आज मी इथून जात आहे तर ते मला सर्व काही आठवत आहे. खूप गुलाबी गुलाबी दिवस असतात आणि वातावरण पण हे पहा, सूर्य अस्ताला गेलेला आहे आणि सगळं वातावरण पण गुलाबी गुलाबी झालेलं आहे. खूप छान वाटत होतं इथून जाताना. ते सर्व काही माझ्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा मला आठवत होतं आणि त्यासोबत वातावरणाचा पण मी आनंद घेत होते. अशा प्रकारे आम्ही पुढे पुढे जात होतो. खूप छान वाटलं मला. आणि आता मुंबईहून पुण्याहून मुंबईला जाताना तीन चार बोगदे आहेत, त्याच्यातील हा खूप मोठा बोगदा होता आणि बस इतकी फास्ट होती तरीही आम्हाला या बोगद्यामध्ये जवळजवळ दोन मिनिट लागले आम्हाला. सगळीकडे अंधार पसरलेला होता, बोगद्यामध्ये लाईटी होत्या, पण आदर्श खूप घाबरत होता, लाईट लावा लाईट लावा असं म्हणत होता. आणि हे पहा, नंतर आदर्शचे बाबा पुढे आले बसायला. त्यांना जास्त ए सी जमत नाही आणि पाठीमागे खूप थंड थंड वाटत होतं त्यांना आणि ते जास्त कॅमेरा फ्रेंडली नाहीत, त्यामुळे ते मला म्हणत होते मला घेऊ नको <laughs> व्हिडिओमध्ये. तर मी काय ऐकणार आहे का, <laughs> मी त्यांना घेतलंच. पुढे आम्हाला छान वाटत होतं, जास्त थंड नव्हतं वाटत, व्यवस्थित होतो आम्ही पुढे. पुढे फूड मॉलला बस थांबली आमची. आणि हे पहा, Lonavala special Maganlal chikki, Shri Datta snacks, McD, Burger King अशी भरपूर सारी दुकानं होती स्नॅक्सची, मिठाईची, त्याच्यानंतर वेपर्स, फरसाण अशी भर भरपूर दुकानं होती. थोडंसं आत गेलो आम्ही आणि आता आम्हाला पण करायचा होता नाश्ता. मग आत जाऊन बघितलं काय खाण्यासारखं आहे ते. त्याच्यानंतर पहा आदर्शला विचारलं मी काय खायचंय, तर आदर्शला पाव खूप आवडतो. <laughs> आता बघा काय सांगतोय तो.
आदर्श, काय खायचं तुला? काय खायचं तुला? वडापाव. वडापाव पाव खायचा? दाबेली खायची का? दाबेली खायचं ना? तुला काय खायचं आपण?
मला दाबेली.
हा, खाऊया. दाबेलीची ऑर्डर दिली आहोनी आणि सोबत कलाकंद घेऊन आले. तर खूप छान टेस्ट होती कलाकंदची. आदर्शला खूप आवडतो. त्यासोबत आम्ही पण खाल्ला सगळ्यांनी. खूप आवडला मला पण, छान टेस्ट होती. त्याच्यानंतर दाबेली यायला दहा मिनिट लागले. ऑर्डर दिलेली होती आणि बस दहा मिनिटासाठीच थांबलेली होती. बस जास्त वेळ थांबणार नव्हती.
बाबा पावभाजी पावभाजी.
छान आहे का?
पावभाजी.
पुढं सरक थोडं, पुढं सरक थोडं.
आम्हा सर्वांना दाबेली खूप आवडते. आम्ही सगळ्यांनी एक एक दाबेली खाल्ली आणि फास्टच जेवलो. बस दहाच मिनटं थांबते इथे. त्यानंतर एक बसवाला खूप जोरजोरात हॉर्न वाजवत होता. आहोंना वाटलं आपलीच बस आहे. मला म्हणत होते चल पटकन, हॉर्न देत आहेत ड्रायव्हर. मी त्यांना म्हटलं नाही, आपले ड्रायव्हर काका इथे पाठीमागेच बसलेले आहेत जेवायला, ते इथेच आहेत, दुसरी बस असेल म्हणून. मग खाल्ले आरामात दाबेली छान. त्यानंतर त्यांनी सोबत पॉपकॉर्न पण घेतले मुलांना खायला, सोबत आम्हाला पण खायला बसमध्ये. पोरांनी पण खाल्लं, सगळ्यांचं खाऊन झालं आरामात. त्याच्यानंतर निघालो आम्ही बसमध्ये. हे पहा, पॉपकॉर्न आणले होते, ते खायला घेतले. आणि आमच्या शेजारी बसमध्ये पण दोन मुलं होती आणि ते काही उतरले नव्हते खाली खाण्यासाठी. मग ते पॉपकॉर्न पाहून मागायला लागली तर आदर्शने लगेच त्यांना पण पॉपकॉर्न दिले. दोघंही मुलं शेअर करून खातात, माझं आहे मीच खाणार असं अजिबात नाही दोघांचंही. त्याने लगेच दिले त्या मुलीला पण. त्याच्यानंतर खूप जास्त होते पॉपकॉर्न, आम्ही पण सगळ्यांनी खाल्ले आणि टेस्टी पण लागत होते, कॅरेमल पॉपकॉर्न होते. हडपसरहून घरातून निघायलाच खूप उशीर झालेला होता आणि आता साडेदहा वाजलेले आहेत. आता आम्हाला इथे कळवा नाका इथे उतरायचं आहे आणि आमचे मावसदीर घ्यायला येणार आहेत. तर बराच उशीर झाला आम्हाला इथे पोचायला. तर आजच माझा बड्डे पण आहे, त्याचं घरी गेल्यानंतर छोटंसं सेलिब्रेशन पण झालेलं आहे, परंतु हा खूप मोठा लॉग होईल, त्यामुळे मी त्याचा छोटासाच एक लॉग बनवलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. आणि आजचा ट्रॅव्हल लॉग तुम्हाला कसा वाटला पुणे ते ठाणे कमेंट करून सांगायला मला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट लॉगमध्ये. धन्यवाद.